नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये सर्वांचं स्वागत आहे. एक अनेक महिन्यापासून एक कानावर एक माहिती येत होती. कानावर म्हणजे अधिकृतरित्या देखील ती माहिती आपल्यापर्यंत समजत होती, परंतु त्याबाबत कुणीही तक्रारी करण्यास पुढे येत नसल्यामुळं आपण ही माहिती प्रेक्षकांना देऊ शकलो नव्हतो. परंतु आज एक घटना घडलेली आहे व त्या घटनेला एक पुष्टी मिळालेली आहे. आपल्या नारायणगावच्या ठिकाणी खूप मोठा म्हणजे हजारो कोटी रुपयांचा स्कॅम झालेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे तो स्कॅम 500 कोटीचा आहे. परंतु आजच विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी या स्कॅमबाबत एक मुद्दा उपस्थित केला. त्यामध्ये त्यांनी ठाण्याचे आयुक्त, उपायुक्त यांच्यावर टीका केलेली आहे आणि हा घोटाळा 2000 कोटी रुपयांचा आहे असा त्यांनी यामध्ये दावा केलेला आहे. तर हा जो घोटाळा झालेला आहे हा डिजिटल इन्व्हेस्टमेंटच्या स्कीम खाली केलेला आहे. म्हणजे गुगल कंपनीचे जे प्ले स्टोअर असतात त्याच्यामध्ये तुम्ही पैसे गुंतवायचे आणि तुम्हाला 10 ते 30% पैसे तुम्हाला मिळणार, दर महिन्याला परतावा मिळणार असं ते मध्यस्थी लोकांना सांगत होते. आता ह्याच्यामध्ये जवळपास आपल्या पुणे जिल्ह्यामधूनच जास्त करून नारायणगाव या मंचर या परिसरातल्या अनेक लोकांनी पैसे गुंतवले, 500 कोटी रुपये तरी गुंतवलेले आहे. आणि हे गुंतवणूक करणारे काय सर्वच छोटे लोक नाहीत, तर याच्यामध्ये मोठमोठे दिग्गज नेते आहेत, अनेक याच्यामध्ये व्यापारी आहेत. हा सगळा मोठा स्कॅम अनेक वर्षांपासून हा सुरू होता. तर हे जे नारायणगावमधलं विनोद इंजिनियर्स हे जे दुकान आहे, समजा शेतीचे अवजारं, मशिनरी वगैरे, तर ते पराग अशोक कुमार शाह यांचं ते आहे. तर ते या म्हणजे व्यवहारामध्ये मध्यस्थी होते. तर यांची अनेक मोठमोठे उद्योजक नेते पुढाऱ्यांशी ओळख असल्यामुळं यांनी काही लोकांना सांगितलं की अशा अशा प्रकारची स्कीम आहे, क्यू फोन किंवा गुगल क्यू फोन म्हणून एक कंपनी आहे किंवा गुगलचे जे ॲप बनवते त्या ॲप लोक विकत घेतात, त्यातून कंपनीला खूप मोठा फायदा होतो. तुम्ही जर त्याच्यामध्ये पैसे गुंतवा, 10 लाख गुंतवा, 20 लाख गुंतवा, 30 लाख गुंतवा आणि मग ते पैसे तुम्हाला दर महिन्याला त्याचा परतावा मिळणार, 10% मिळेल, 20% मिळेल. सुरुवातीला त्यांनी बऱ्याच लोकांना परतावा देखील दिला होता, म्हणून लोकांना त्यांच्यावर विश्वास बसला आणि यांची बाजारामध्ये पत चांगली असल्यामुळे यांच्यावर विश्वास ठेवून अनेक लोकांनी इथं पैसे देण्यासाठी, गुंतवण्यासाठी रांगा लावल्या होत्या.
तर मग याच्यामध्ये असं झालेलं आहे की हे पैसे दुबई या ठिकाणी हवाला मार्गे वळवण्यात आले आणि त्याच्यामध्ये दुबई या ठिकाणी मोठमोठ्या प्रॉपर्ट्या खरेदी करण्यात आल्या. आणि जो हे पराग शाह आहे ते यांनी आता काय केले, हात वर केलेत, कारण की गुंतवणूकदार यांच्याकडं पैसे मागतात का आम्ही तुमच्याकडे पैसे दिले होते तर द्या रिटर्न. तर ते म्हणतात का आता मी ज्या लोकांना पैसे दिले ते आता माझा फोन उचलती नाही, ते मला भेटत नाही, कुठंतरी गायब झाले, माझी 100 कोटी रुपयाची फसवणूक झाली, अशा स्वरूपाचा हा प्रकार सुरू आहे. आणि हे सगळं पैसा सगळा आहे हा काय व्हाईट मनी नसून हा ब्लॅक मनी आहे. अनेक नेत्यांचा, पुढाऱ्यांचा, राजकारण्यांचा याच्यामध्ये पैसा आहे, जे टॅक्सची चोरी करणाऱ्या व्यापाऱ्यांचा पैसा आहे. आता याची तक्रार तरी कशी करायची असा प्रश्न निर्माण झालाय. पण तरी देखील लोक त्या यांच्याकडं सारखं सातत्याने पाठपुरावा करतात त्या पराग शहांकडं. तर पराग शाह यांनी काय केलं, त्या लोकांना सांगितलं की माझीच फसवणूक झाली, मी काय करू. तर याबाबत पराग शहांनी ठाण्यामध्ये एक फिर्याद नोंदवलेली आहे वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये. आता ती फिर्याद नोंदवायला पाहिजे होती इथं जुन्नरला वगैरे किंवा नारायणगावला किंवा पुणे जिल्ह्यामध्ये किंवा SP ऑफिसला. तर तिचा ही नोंदवली कुठं, तर त्याच्यामुळं वर्तकनगरला ठाण्यामध्ये. आता त्याच्यामध्येच आज सकाळीच अंबादास दानवेंनी प्रश्न उपस्थित केलाय की मग इकडं पुणे जिल्ह्यामध्येच ही फिर्याद न होता इकडं कशी काय झाली, याच्यामध्ये काही ना काही मोठी रिंग आहे. किंवा याच्यात असंही दिसतंय की आता शाह म्हणतात, जे पराग शाह आहे ते म्हणतात का माझा काही संबंध नाही, माझीच फसवणूक झाली, मीच फिर्याद केली. परंतु याच्यामध्ये अनेक लोक भरडले गेलेले आहे. समजा हे ज्याचं ब्लॅक मनी होतं तो विषय ठीक आहे, परंतु सर्वसामान्य लोकांनी देखील जमिनी विकून, घरं विकून ते पैसे त्या शहांकडं दिले होते. ते सगळे पैसे आता बुडल्यात जमा आहे. परंतु लोकांना अशी बाबडी आशा अशी आहे की आम्हाला ते पैसे आज ना उद्या कसे ना कसे मिळतील, कारण हे सांगतात भेटतील भेटतील, एक आशा असते, त्यामुळं कुणी तक्रारदार काही समोर येत नाही. परंतु आता ते खूपच अति व्हायला लागलेलं आहे आणि आता ही प्रकरण आता बाहेर यायला लागलेली आहेत. माझ्याकडे लिस्ट आहे, भरपूर मोठमोठ्या नेत्यांनी याच्यामध्ये पैशाची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, ती नंतर मी तुम्हाला सांगेलच. परंतु हे असे करायचे की ह्या ज्या कंपन्या आहेत गुगलच्या, याच्यामध्ये आपण पैसे गुंतवायचे आणि तिथे आपल्याला सिंगापूरला गुगलची कंपनी आहे, एसी आपली आशिया खंडातलं जे ऑफिस आहे ते सिंगापूरला आहे, तर तिथं पैसे गुंतवायचे, तिकडून पैसे भेटणार. जर तुम्ही ऑनलाईन व्यवहार केला तर त्या पैशावर आपल्याला इंडियन इन्कम टॅक्सच्या रूलप्रमाणे 30% टॅक्स भरावा लागतो. तर मग तुम्ही आम्हाला ऑनलाईन पैसे द्यायचे नाहीत, चेकने पैसे द्यायचे नाहीत, तुम्ही आम्हाला कॅशने द्यायचे. अशा पद्धतीने शेकडो कोटी रुपये कॅश ते यांनी स्वीकारले पराग शहांनी लोकांकडून आणि ते त्यांना नेऊन दिले. आता पराग शाह म्हणतात का माझेच पैसे अडकले, ते काय लोक पैसे देत नाही, आता मी काय करू? आणि लोक म्हणतात पराग शाह तुमच्याच याच्यावर विश्वास ठेवून आम्ही पैसे भरले, करायचं काय? असा एक मोठा एक विषय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये पराग शाह यांनी जो ठाण्याला गुन्हा दाखल केलेला आहे, महाराष्ट्र ठेवीदार जो अधिनियम आहे तो तो अत्यंत म्हणजे क्लिष्ट आहे, म्हणजे खूपच कडक आहे, त्याच्यामध्ये जामीन सहसा होत नाही. त्याच्यामध्ये सुद्धा मला अशी माहिती मिळाली का त्या एक कलम आहे, ती कलम विशिष्ट कलमच वापरली गेलेली आहे. जी कडक कायदेशीर कलम आहेत ती त्या FIR मध्ये जाणीवपूर्वक वगळलेली आहे, जेणेकरून काय नाटक होऊ नये किंवा काही जास्त होऊ नये अशा स्वरूपाची मला माहिती मिळाली. आता हे वरिष्ठांनी जेव्हा चौकशी होईल तेच कळत. आणि हे जर पराग शाह यांनी ही जर फिर्याद द्यायची होती तर इथं द्यायची होती आणि जनतेच्या समोर येऊन द्यायची होती. याच्यामध्ये मला अशी माहिती मिळाली की हे पराग शाह हे पण याच्यामध्ये हे आहेत, हे पैसे लुटण्यामध्ये सामील आहे अशी मला माहिती मिळाली. आणि आता काय करायचं काय, मी तो नव्हेच, माझीच फसवणूक झाली असं ते आव्हानतात असं, त्यामुळं मीच फिर्याद नोंदवली बघा, असं मला काही गुंतवणूकदारांनी मला नाव न सांगण्याच्या अटीवर हे केलेलं आहे. तर हे 500 कोटी आता ते पराग शाहच म्हणतात की माझे 100 कोटी का काय गेले, यांचे एवढे प्रॉपर्टी म्हणजे यांच्याकडे 100 कोटी आले कुठून आणि नक्की हा किती कोटीचा गैरव्यवहार आहे. आजच विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हा मुद्दा मांडला, त्यांनी सरकारवर टीका केली कशा पद्धतीने स्कॅम होत आहेत आणि त्याच्यामध्ये ह्या स्कॅमची देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे. तर हे अनेक दिवसांपासून सुरू आहे पण पुढं येतच नाही कोण. तर वर्तकनगर पोलीस ठाण्यामध्ये जी तक्रार झालेली आहे त्याला आता जवळजवळ 6 महिने झाले असेल माझ्या अंदाजे, त्याच्यामध्ये किती आरोपी पकडले या काहीच समजत नाही, काय चौकशी झाली हे काहीच कळत नाही. काही पोलीस अधिकाऱ्यांशी बी बोललो, काही समजा याची संबंधी होते नव्हते, ठीक आहे, याच्यामध्ये नक्कीच काहीतरी एक मोठा झोल आहे आणि खूप मोठमोठे मासे याच्यामध्ये अडकू शकतात. जर हे मध्यस्थी होते तर हे सुद्धा गुन्हेगार आहेत. तर हे शासनाने व्यवस्थित हे केलं पाहिजे. आणि माझी या निमित्ताने म्हणजे जे जे लोक आहेत आता हे ब्लॅक मनी असलेले नेते पुढारी हे जे आहेत दुकानदार व्यापारी, परत ते ठीक आहे, पण हे ज्याच्यामध्ये जे गोरगरीब लोक आहेत यांनी देखील अक्षरशः जागा जमिनी विकून ते पैसे गुंतवलेले आहेत, ते पैसे बुडल्यामध्ये जमा आहे. सगळी लोक ती जे 7-8 जणांचे त्याच्यामध्ये शाह वगैरे गुजरातची काही लोक आहेत त्यांची बी नावं आहेत, मी तुम्हाला सांगेल ती संपूर्ण वस्तुस्थिती सांगेल.
पण ती ही लोक आता फरार आहेत, देशाच्या बाहेर आहेत आणि हे पराग शाह फक्त इथं आहेत आणि ते म्हणतात माझी फसवणूक झाली. नक्की कशी फसवणूक झाली का पराग शाह यांचा याच्यामध्ये काय रोल आहे, यांनी एवढं पैशाचा टर्नओव्हर केला कसा काय आणि इथं गुन्हा दाखल न करता तिकडं कसा काय गेला, हा खरा म्हणजे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो आहे. परंतु याबाबत आपल्या जुन्नर तालुक्यातली प्रचंड रक्कम आहे, शेकडो कोटी रुपये फक्त जुन्नर तालुक्यामधूनच यांच्याकडे झालेले आहे. दिसतो तेवढा हा झोल काय सोपा नाहीये, खूप मोठा झोल आहे. तर तुम्ही बघत राहा JUNNAR TIMES या माध्यमातून अजून या गुन्ह्याबाबत काय काय आहे नक्की नवीन नवीन माहिती, कुणाकुणाची फसवणूक झाली, लोकांच्या बी प्रतिक्रिया यायचा आपण प्रयत्न करणार आहे. मी त्या पराग शहांना फोन करत होतो, ते आधी म्हणले की समोरून का ते बाहेर आहेत. नंतर मी परत एक दीड तासांनी फोन लावला, ते म्हणले ते उपलब्ध नाही आहेत, मी फोन करून देतो, म्हणजे कोणतरी त्यांच्याशी बोलत होतं. त्यांचं देखील काय म्हणणं आहे का जेणेकरून जे त्यांच्याबाबत वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत तर त्यावर त्यांची देखील काय खुलासा आहे ते देखील आम्ही घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठेही जाऊ नका, पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.